परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी करमाळा शहरातील किल्ला वेस येथील श्री खोलेश्वर महादेव मंदिरातील खोलेश्वर आरती मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही होळी साजरी करण्यात आली. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या घरून लाकडे, गवऱ्या, पूजेचे सामान, होळीला लागणाऱ्या इतर वस्तू जमा करून त्याची होळी बरोबर संध्याकाळी 7 वाजता मंदिरासमोर पेटवण्यात आली. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते, महिला भगिनी, लहान मुले उपस्थित होते. यावेळी होळीला प्रदक्षिणा घालून प्रथेप्रमाणे बोंबा देखील मारण्यात आल्या. या कार्यक्रमास बहुसंख्येने करमाळ्यातील व आजूबाजूच्या परिसरातील लोक उपस्थित होते. होळीची क्षणचित्रे आपण स्क्रीनवर पाहत होताच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.